ह्यो चपात्यो चपात्यो किती मोठ्यो भाजल्या ना तिने बाबून.
बाबून
<laughs> अजून एक काढतोय. कोणताही रासायनिक खत न घालता केलेली भाजी आहे. तर ही घेवड्याची भाजी माझ्यासाठी. आता किती मस्त दिसता भाजी बघू शकता तुम्ही. आणि आता आडाळ्यावरती थोरले कापता मस्त बारीक.
मी आमच्या गावात इलय का माका असाच बसता बसांक बरा वाटता आणि अशी भाजी खावको बरा वाटता.
हम्म जमिनीवर बसून खाऊकच मज्जा असता.
खावकच मजा असतं आणि हातावर घेऊन.
कशी आहे भाजी बाबा,
एकदम सुंदर भाजी झालेली आहे.
आवडली ना?
हो.
नमस्कार मंडळी, मी kunal sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघता येतील. तर आमची थोरले वगैरे मुंबईवरून इली आहेत, थोरले थोरले बाबा आणि बहीण इली आहेत. तर ती आता थोड्या वेळाने आमच्या परड्यात लावलेली भाजी आहे lalbhaji, तर ती भाजी काढतेली आहेत आणि त्यानंतर मग त्याची कोकणी पद्धतीने रेसिपी दाखवतेली आहे थोरले करून. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर ही आमची थोरली आहे आणि आजच इली आहे मुंबई ना. आणि आता lalbhaji कशी बनवू ही तर थोरले शिकवतेली आपणाक. तर ही आमच्याच परड्यातली भाजी आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही बरेच भाजी लायलेले होत, तर त्याच्यातलीच ही काढलेली आहे.
सुंदर भाजी आहे रे, छानच.
हो, चौकळी कव लायतात ना तुमच्या?
चौकळीक सगळ्यात लावता, लसूण लावतात, मिरची लावतात, कांदे लावतात,
हम्म हो हो, चौकळी लसूण लय लायले नी यंदा पण.
चला कारण चल आमचं
लय लावल्याने तर वाढणार ना ही भाजी.
हा, ह्याच्यात देठव घालू काय ना?
हम्म, ते दोन ते सोलून घालायला पाहिजे, मग चांगले होतात, छान कवळे असतात, त्याच्यावरती हा काढायला पाहिजे.
हां हां,
ते तर जबरदस्तीच करतात.
कोकणी पद्धतीने आम्ही एकदम मस्त झणझणीत एकदम भाजी करतलो.
करणार मस्तपैकी.
हम्म
हे काय ह्याच्यात देठ वगैरे टाकायचं काय नाही, ह्याच्यात सोलून घेतात ते असे.
हां हां, टाकूची गरज नाही म्हणजे.
नाही नाही,
ते दोड पण देठ पण सोलून घेतात, देठ पण सोलून घेतात ते.
हां देठ पण नाही.
हम्म
देठ टाकता येत नाही ते असं असं.
अजून बरीच हा भाजी आणि थोड्या वेळाने मी तुमका दाखवत ती परड्यात लायलेली भाजी.
चवळी लावली आहे, मक्का लावला आहे, रताळ्याची झाडं लावली आहेत,
हो, आणि ह्या पण वाटतं मोहरी हा आणि हां, आणि अजून काहीतरी एक हा.
मोहरी आहे, राई राई पावटा आहे,
हो, मेथी मेथी पण हा.
मेथी आहे पण आहे.
हम्म तर आता थोरले तोपर्यंत भाजी साफ करू दे. आता मी तुमका आमच्या परड्यातली भाजी दाखवते.
तर ह्या बाजूक दिसता तो नारळाचो माडा आणि भाजी दाखवते मी आता तुमका आता. तर ही बघा चिनेलीची म्हणजेच रताळ्याची भाजी आणि ही lalbhaji.
तो मक्का म्हणून सांग ती भाजी
हम्म ही कोणती भाजी? चवळीची.
चवळीची.
हम्म ही चवळीची. आणि ह्या साईडला सगळी lalbhaji इथे बघू शकता. ही ही आता आम्ही बरीच भाजी काढली lalbhaji. आणि ही छोटीशी पपई आहे. आणि ह्या साईडला सगळीकडे हे मके लावलेत. हे बघा मक्याची भाजी. आणि ही मोहरी लागली आता. ही बघा lalbhaji. आणि हे सगळे चवळी, चवळी पण लागली. हे बघा चवळी लागली मस्तपैकी. काढूया. कोवळी चवळी खाताना मस्त लागता आणि वाली जरी असलं तरी पण भारी लागतं टेस्टला. अजून एक काढताय. कोणताही रासायनिक खत न घालता केलेली भाजी आहे, मस्त लागली. आणि ह्या साईडला ही सगळी मोहरी या बाजू केली आहे. आणि ह्या साईडला कौन मेथी पण घातलेली आहे, पण ती मेथी काही उगवत नाही, बघू शकता तुम्ही. मेथी मेली कशी काय. ह्या बाजूक जास्त थोडीफार लाल भाजी उगली आणि ही मोहरी उगली. आणि ह्या बाजूक केळी, केळीचो एक घड लागलो हा, दाखवते मी तुमका आता. आणि आता काळोख पण होय दिलो, बघू शकताय तुम्ही. ही नारळ आमची. आणि ह्या बाजूक दाखवते मी तुमका. तर ह्यो मोठो फणस हा आणि ह्याचे फणस पण खूप मोठे होतात. आणि त्याच्या बाजूकच ही ह्या बाजूक पण दोन तीन केळी लावलेले होत आणि त्याच्यावरती केळीचो घड लागलो हा, दाखवते मी तुमका. आणि ही थोडीशी वाकडी झाली, त्या दिवशी माकड चढलेले, भरपूर माकड इल्ले, तर ते वरती चढले याच्यावर केळी खाऊक, तर त्यामुळे ही वाकडी झाली जरा घराकडे अशी पडल्यासारखी. तर ही बघा अशी वाकडी झाली हा नळ्यावरती. आणि वरती केळीचो घडा दिसता तुमका, दिसता काय काय माहित. बघा ह्या बाजूक लागली आहेत, वरती केळी लागली आहेत ही बघा. तर आता ती स्वच्छ धुवून घेऊया भाजी, कुटून वगैरे झालेली आहे, देठ वगैरे काढून. आता मस्त दिसता, बघू शकताय स्वच्छ. आणि आता आडाळ्यावरती थोरले कापता मस्त बारीक.
आणि त्या बाजूक चुलीवरती भात पण शिजता. तर आता पहिला तेल टाकून घेऊया. आणि या बाजूक भाजी कापून झाली आहे. आणि हे कांदे आणि मिरच्या आणि आग पण मस्त पेटता. कांदे आणि मिरच्या टाकून घेतल्यो. लाव काय लाकडा, बस झाली ना?
नको, बस झाली, खूप झाली आता. हम्म, खूप झाली आता.
भात पण झालं वाटतं.
भात झाला आता.
हम्म, तापला ना?
हम्म.
आता हे बऱ्यापैकी परतून घेऊया थोडा वेळ.
कांदा भाजायला पाहिजे चांगला.
तांबडं जाऊ का ना कांदो?
हम्म. मग चव लागते.
हम्म, भाजी भरपूर दिसता, शिजल्यावर कमी होतली.
पाल्याची आहे ती.
हम्म, नंतर कमी होतली शिजल्या.
मुळ्याची तशीच होते, तेवढ्याची तेवढी ना.
हो. हम्म,
पाण्या ही जी पाल्याची कमी होते, ही चवळीची कमी होते.
हो. हम्म, आता वरून मीठ घालूया.
कांदा घातला म्हणजे चांगला.
मिरची पावडरची गरज नाही ना?
नाही नाही, त्याला मिरची नाही घालायची.
हम्म,
लसूण चेचून टाकायची जरा.
हां, लसूण वय ना ना
हा, लसूण वैना नाही घालायची, अगोदर घालायची लसूण, मग त्याला चव येते.
मग? हां हां
मला आठवण नाही म्हणून मी नाही घातली.
हां हां, आतमध्ये फोडणीक.
आतमध्ये फोडणीला कांदा, कोथिंबीर, ही मिरची हिरवी आणि लसूण टाकायची.
हां हां हां
भाजी टाकली का त्याच्यावर मीठ चांगलं.
हां, मग टेस्ट येता भारी.
हां, मंद आचेवरच करायची पाल्याची भाजी.
हां
वरून खोबरं किसून.
हां, वरून खोबरा टाकू का?
करडई या भाजी ना मंद आचेवर शिजवायची.
हां हां शेपू, करडई आणि कोणती मुळा.
मुळा आणि चवळीची,
हां
ही चवळीची भाजी आहे हा.
हां मंद याच्यावर शिजवली ना.
मंद आचेवर. ते बघ सगळं पाणी सुटते बघ त्याला. ते बघ मस्त भाजी झाली बघा चवळीची, छान हा.
हम्म, तर आता भाजी शिजली हा, आता उतरून घेऊया.
चवळीची चवळीची भाजी ओके झाली. पण ही पकड काय करते, धोका देते, पकड धोका देते, व्यवस्थित काम करते.
पकड घट्ट पकड. <laughs> पडाबिडात तर परत प्रॉब्लेम. मस्त भाजी झाली, बघू शकताय तुम्ही.
बघा हिरवीगार भाजी झाली मस्त पैकी. आम्ही खोबरं टाकलं नाही, आम्ही तेल जास्त टाकलं.
हम्म
हे बघ, आम्हाला खोबऱ्याची आवडत नाही म्हणून आम्ही मुंबईला खोबऱ्याची खातो, म्हणून इथे आम्हाला बिन तेला तेलाची आणि ह्याची पाहिजे.
हम्म मस्त झाली चमचमीत.
मस्त झाली भाजी चमचमीत.
तर ही घेवड्याची भाजी माझ्यासाठी, आणि या बाजूक भात हा, ही डाळ हा, ह्यो चपात्यो चपात्यो किती मोठ्यो भाजल्या ना तिने बाबून.
बाब बाबूनी
<laughs> आणि आता आता भाकरीसोबत भाजी खाता. कोणती भाजी?
वांग्याची आणि
लाल लाल
वांग्याची भाजी आणि लाल भाजी.
चवळीची भाजी
लाल माठ माठाची भाजी.
नाही
हा भारी आहे ना.
मस्त भाजी झाली.
कशी आहे भाजी बाबा,
एकदम सुंदर भाजी झालेली आहे.
आवडली ना?
हो.
आता आपण थोरल्या एक विचारूया, तिनेच बनवला. आता विचारूया.
तुम्ही काय काय घातलंय?
छान झाली, मला मस्तपैकी आवडलं.
हां
आणि असं बसून जेवायला मला खूप आवडते.
हम्म सगळ्यांसोबत मस्त वाटतं ना.
मुंबईला मुंबईवर कसं मुंबईला कसं आपण वर बसतो, इथे जमिनीवर हातावर घेऊन भाजी गावची मजा येते,
हम्म हो. हम्म
गावाला आल्यासारखं वाटते.
मी आपण टेस्ट सांगणार असतंय, पण माका हिरवी भाजी आवडणार नाही.
आवडत नाही, कांदा घातलाय नाही, छानच झाली चवळीची भाजी झाली.
<laughs> हो. हम्म
मी आमच्या गावात इलय का माका असंच बसता बसांक बरा वाटता आणि अशी भाकरी खावको बरा वाटता.
हम्म जमिनीवर बसून खाऊकच मज्जा असता.
खावकच मजा असतं आणि हातावर घेऊन.
हम्म
आणि हडे आम्ही ही लोक अजिबात मुंबईसारखी वागणं नाही आमची, सगळं गावात आमच्या शे जमीन पण आमची सारवलेली आहे.
हम्म बरं वाटतं. या हसता की त्या. <laughs> हा हा त्यामुळे हसता.
मम्मी बोलता मग माका हसता आता,
होय. <laughs> बघ तरी वरती.
तिला काय ते त्याका काय तर समाधान नाही बोलतो ता
<laughs> त्यामुळे ता गप्प.
हसता.
आवडली ना तुका पण भाजी?
हे माझ्या बाबूनी चपात्या केल्या, कधी नाही मी चुलीवर चपात्या केल्या, त्या मुंबईच्या चपात्या बघा.
हम्म मस्त मोठे केल्या. हम्म <laughs> <laughs> लय भारी केल्यान मस्त मोठ्या.
बाबूच्या चपात्या मोठ्या बघा. तुम्ही एक चपाती डब्याला नेलात कामावर,
हम्म.
पोट भरतला.
पोट भरतला.
हो, एक खाली की बस मस्त.
एक खाली का बस.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.